महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी दिलासदायक बातमी, जाणून घ्या संपूर्ण माहिती. 3 फेब्रुवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. हरियाणातील निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्यातील नायबसिंग सैनी सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. राज्य सरकारने कर्मचारी भविष्य निर्वाह निधी EPFमधून मासिक 3000 रुपयापेक्षा कमी पेन्शन मिळवणाऱ्या पेन्शनधारकांना वृद्ध सन्मान भत्ता देऊन त्यांच्या पेन्शनमध्ये वाढ करण्याची योजना सुरू केली आहे. सामाजिक न्याय आणि अधिकारिता विभागाने या संदर्भात अधिसूचना जारी केली आहे. या अंतर्गत हरियाणातील केंद्र आणि राज्य सरकारच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दरमहा 3000 रुपयापेक्षा कमी EPFमधून पेन्शन मिळणार आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला EPFमधून 1000 रुपये पेन्शन मिळते, तर राज्य सरकारला त्याला 2000 रुपये देईल आणि ज्यांना 1000 रुपये मासिक पेन्शन मिळते त्यांना दरमहा 1000 रुपये वृद्ध भत्ता मिळेल. हे सर्वेक्षण कशासाठी आहे? हरियाणात HMT आणि MIITCसह विविध विभाग, मंडळे आणि कॉर्पोरेशनचे सुमारे 1.25 लाख सेवानिवृत्त कर्मचारी आहेत, ज्यांचे EPF pension वृद्धापकाळाच्या पेन्शनपेक्षा खूपच कमी आहे. अशा परिस्थितीत ह्या पेन्शनधारकांना बुजुर्ग सन्मान भत्त्याचा लाभ मिळू शकतो. यानंतर कर्मचाऱ्यांना येथे अर्ज करावा लागेल. HTT प्रमाण मेरा परिवार haryana.government.in इथे फॅमिली ID ऑपरेटद्वारे नागरिक ओळखपत्रासाठी अर्ज करावा लागेल. यानंतर नागरिक संसाधन आणि माहिती विभागाचे क्षेत्र समन्वयक प्रोग्रामर त्याची पडताळणी करतील आणि त्यानंतर पात्र व्यक्तीच्या खात्यात 3000 रुपयापेक्षा कमी पेन्शनची रक्कम येणे सुरू होईल. ह्यापूर्वीच्या खट्टर सरकारने घोषणा केली होती. विशेष म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्री मनोहरलाल यांनी अर्थसंकल्पात सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सामाजिक न्याय व सक्षमीकरण विभागाच्या निवृत्ती वेतनाच्या कक्षेत आणण्याची घोषणा केली होती. आता नायब सैनी सरकार वृद्ध सन्मान भत्ता योजना देऊन हे आश्वासन पूर्ण करणार आहे. या योजनेअंतर्गत कोणत्याही सरकारी स्वायत्त संस्थेतून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमधील तफावत सामाजिक न्याय सबलीकरण विभागामार्फत मिळणाऱ्या पेन्शनमधून भरून काढली जाईल. भविष्यात जेव्हा जेव्हा वृद्धापकाळ निवृत्तीवेतनाची रक्कम वाढेल, त्याच प्रमाणात EPF पेन्शनधारकाची रक्कम देखील वाढवली जाईल.